पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर पालघर पोलीस आता अलर्ट मोडवर आहे पालघरमधील सागरी सीमेवर पालघर पोलिसांची करडी नजर असून पालघरच्या समुद्र किनाऱ्यासह नाकाबंदी झालेली पाहायला मिळत आहे तर दुसरीकडे तटरक्षक दलाच्या सागरी गस्त नौकांसह ड्रोन मार्फत समुद्रातील हालचालींवर देखील पालघर पोलिसांची नजर आहे पालघरचे पोलिस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनीही माहिती दिली असून समुद्रात संशयित हालचाली दिसल्यास समुद्रात मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांनी देखील आता सतर्क राहण्याचा पोलीस प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले आहे जिल्ह्याला त्र्याऐंशी किलोमीटरचा सा सु सागर किनारा आहे या सागर किनाऱ्यावर असणारे कोस्टल पोलिटिशियन लँडिंग पॉइंट्स या संदर्भात संपूर्ण सुरक्षा यंत्रणा सतर्क करण्यात आलेली आहे यामध्ये सागर सुरक्षा दल यांना ॲक्टिवेट करण्यात आलेलं आहे त्याचबरोबर लँडिंग पॉईंटच्या ठिकाणी जे चेकपोस्ट आहेत ते चेकपोस्ट कार्यान्वित करण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी सातत्याने नाकाबंदी सध्या सुरू आहे त्याचबरोबर फिशरीज डिपार्टमेंटच्या वतीने जे ड्रोन उडवले जात आहेत त्या ड्रोनचा फीड हा आमच्याकडे घेण्यात आलेला आहे आणि कोणतीही संशयास्पद हालचाल असेल तर बारा नॉटिकल माईलपर्यंत सहजपणे प्लाय करू शकेल अशा स्वरूपाचे ड्रोन या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडून कोणतेही सस्पेक्ट त्या ज बोट जर आढळली तर तात्काळ इंटरशेप्ट केली जाते आमच्याकडे जी स्वीड मा मा बोट आहे त्याच्या माध्यमातून कोस्टगार्डची बोट आहे त्याच्या माध्यमातून फिशरीज डिपार्टमेंटची संयुक्त गस्तीसाठी बोट उपलब्ध आहे त्याच्या माध्यमातून या प्रकारची कारवाई करण्यात येत आहे आणि पहलगामच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण जो रेड अलर्ट आहे या पार्श्वभूमीवर कोस्टल सिक्युरिटी दृष्टिकोनातून सर्वताई उपाययोजना केल्या जात आहेत